नमस्कार, मी प्राध्यापक Dr.
देखते हैं दूल्हे
satish kadam आणि आपण पाहतात गाळीव इतिहास. गाळीव इतिहास याचा अर्थ होतो अनफोल्डिंग स्टोरीज, कुठं न ऐकलेल्या संदर्भावर आधारित सत्यकथा आपण देत असतो.
टाइम है और
त्यामुळे विनंती की ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला सुद्धा विसरू नका.
घर से शाम को रवाना होते हैं,
आपल्या नावाप्रमाणे आजचाही विषय अतिशय वेगळा आहे.
को रवाना होता है, रात को वहाँ सुबह दुल्हन को लेके।
तर आपण आज चर्चा करणार आहोत पाकिस्तानमधील एका शहरामध्ये ओम चौक आहे. ओम चौकाचा अर्थ होतो की जे आपलं ओमचं जे काही धर्मचिन्ह आहे तर ते शिल्प कोरलेलं आहे. चारी बाजूनी तशा प्रकारे शिल्प आहे आणि एका शहराच्या मध्यभागी हा चौक आहे.
फ्रेंड्स, ये शादी से पहले प्यारा
मुस्लिम बहुल राष्ट्रामध्ये अशा प्रकारचा चौक असणं ही वेगळी कथा आहे आणि म्हणून हा आपल्याला या ठिकाणी विषय घेतलेला आहे.
ये देखें वगैरह बने हुए हैं के साथ
कारण का आपण पाहिलेला आहे की ज्यावेळेस भारत आणि पाकिस्तानची 1947ला फाळणी झाली त्यानंतर 13 ते 15% असणारा त्या ठिकाणचा पाकिस्तानमधील हिंदू आज 1.5% आलेला आहे.
शादी खुश हो रहा है, नहीं निकल रहा कुमार।
दिवसेंदिवस तिथली हिंदूंची संख्या घटत चाललेली आहे.
तो फ्रेंड्स पहले तकरीबन 10-15 दिन पहले
आता नाममात्र 38 लाख फक्त हिंदू समाज त्या ठिकाणी शिल्लक आहे.
ये आप देख सकते हैं
हिंदूवर दिवसेंदिवस वाढणारे अत्याचार आपण पाहिले आणि त्यामुळं भारत सरकारला CAA सारखा कायदा आणावा लागला.
दूल्हे का कमरा है।
अशा वेळेला ज्या वेळेला तिथं मंदिरावर हल्ले होत आहेत किंवा बाकीच्या अत्याचार आपण पाहिले, अशा वेळेला आपल्याला एक आशेचा किरण म्हणून आजच्या पोस्टकडे या ठिकाणी पाहता येईल. त्यानुसार आपण जी चर्चा करणार आहोत पाकिस्तानमधल्या सिंध प्रांतातील धारपाकर नावाच्या जिल्ह्याची. धारपाकर जिल्हा म्हणजेच ज्या ठिकाणी हिंदूंची संख्या तब्बल 68% आहे आणि त्यातल्या त्यात ज्या विषयावर आपण या ठिकाणी पाहणार आहोत, ज्या गावाविषयी आपण पाहणार आहोत, तर तो आहे
तू बात दिखाओगे ना मैं बात।
धारपाकर जिल्ह्यामधील मिठी नावाचा एक तालुका आहे आणि त्या मिठी तालुक्यामध्ये चेल्हार नावाचं एक गाव आहे, चेल्हार. तर या गावाचं वैशिष्ट्य असं आहे चेल्हारचं की तिथं 70% हिंदू राहत आहेत. चेल्हार या गावाची उत्पत्ती ज्यावेळेस आपण पाहिली तर त्यामध्ये आपल्याला दिसतंय की हा वाळवंटी प्रदेश आहे. सिंध म्हणजे वाळवंटी प्रदेश आणि थार पारकर याचा सुद्धा अर्थ जर आपण घेतला, थार म्हणजे सिंध प्रांतातली सर्वात कठीण अशा प्रकारचं वाळवंट आणि ते पार करून जाणं म्हणून त्याला थार पाकर अशा प्रकारचं नाव आलेलं आहे. तर त्यामध्ये हे चेल्हार नावाचं गाव आहे. तिथं असणाऱ्या वाळवंटामध्ये एका कुणी चेलाचरण नावाच्या एका दानशूर व्यक्तीने तिथं फार मोठी अशा प्रकारची विहीर खोदली आणि त्याच्या बाजूला जी वस्ती जमा झाली त्याच्यावरून त्या गावाला नाव पडलं चेलाचरण. तर या चेलाचरणचा ज्यावेळेस आपण आढावा घेतो, हिंदूंची संख्या आता सांगितलं की 70% आसपास आहे. तर ज्यावेळेला इथला आपण ज्या जाती जमाती पाहिल्या, हिंदू तर आहेतच, मात्र जाती जमाती पाहिल्या, अनुसूचित जातीची संख्या फार मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी दिसते. त्याच्यानुसार लोहाना, मुरली, ठाकूर, सुतार, सोनी, खासखेली, भेळ, कोहली, माहेश्वरी, बाजीर, अरबाब म्हणजे या समुदायाचे लोक तिथं राहत आहेत. मात्र ज्यावेळेस त्यांचा आपण आढावा घेतला तर ते फक्त, कारण का की आपल्याला भांडायला तिथं दुसरं कोणी नाही आहे, त्यामुळं ती लोक बोलताना कुठल्याही प्रकारचा समूह न सांगता हिंदू लिहितात आणि हिंदूच सांगतात. ही चांगली बाब आहे. तर त्याच्यानुसार हा आपल्या गुजरात आणि राजस्थान प्रांताला लगत असल्यामुळे इथल्या जर भाषा आपण पाहिल्या तर त्याच्यामध्ये सिंधी भाषा आहे, गुजराती आहे, राजस्थानी आहे, धतकी भाषा आहे, पारकरी आणि काचकोळी अशा भाषा लोकल त्या ठिकाणी बोलल्या जातात. वैशिष्ट्य या भागाचं आहे 80% गरिबी आहे आणि त्यामुळं हा जर भाग आपण पाहिला तर झोपड्या झोपड्याच्या स्वरूपात आपल्याला त्या ठिकाणी दिसतोय. मात्र यांनी आपली जी हिंदू संस्कृती आहे ही टिकून ठेवलेली आपल्याला दिसते. त्याच्यानुसार ज्यावेळेस आपण आज गुढीपाडवा भारतामध्ये चैत्र शुद्ध प्रतिपदा 2025 याचा ज्यावेळेस आपण आढावा घेतो, 30 मार्च 2025 याचा ज्यावेळेस आपण आढावा घेतो तर त्यावेळेला मग तिथला जो नवीन वर्षाची सुरुवात धर्म परंपरेनं तर ती कुठली आहे, तर तोच आज सुद्धा आज त्या ठिकाणी म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच आज गुढीपाडव्याच्या दिवशी त्या ठिकाणी जो सण साजरा होतो त्याला चेटीचंद म्हटलं जातं. खास करून हा सिंधी लोकांचा फार मोठा उत्सव असतो. तर हा सण आहे नवीन वर्षाची सुरुवात. खरं तर तो चैत्रीचंद म्हटलं जातं म्हणजेच पाडवा, तर त्याला चेटीचंद अशा प्रकारचं नाव आहे. तो आज मोठ्या प्रमाणात तिथं साजरा केला जातो. याच्यासोबत जर आपण पाहिलं तर ते लोक दीपावली, त्यानंतर असणारं रंगपंचमी यासारखे सण फार छान अशा प्रकारचे साजरे करतात. आता तिथं 20% म्हणजेच तिथला जो मुस्लिम आहे हा मायनॉरिटीमध्ये आहे, अल्पसंख्याक आहे, आणि त्यामुळं दोन्हीतला जर आपण आदान प्रदान पाहिली तर ते फार छान आपल्याला दिसते. कारण का इथं हिंदूंचे लोक रोजा धरून मुस्लिमांचा सण साजरा करतात आणि त्याचबरोबर दीपावलीचा किंवा रंगपंचमीचा सण मुस्लिम लोक तिथं साजरा करताना आपल्याला आढळून येतात. ज्यावेळेस आपण पाहिलेलं आहे नवरात्रीत मुस्लिम लोक मांसाहार करत नाहीत, कारण का तिथं असणाऱ्या देवीची पूजा चालू असते. म्हणजे हा एक भाग इथं मोठ्या प्रमाणात आपल्याला वेगळ्या प्रमाणात पाहायला मिळतो. आणि त्यामुळं या असणाऱ्या थारपारकर जिल्ह्यामध्ये जातीय हिंसाचाराचं अजून तरी नोंद आपल्याला आढळून येत नाही. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने तिथला आपला कुलाचार, आपला असणारा धर्म, त्याचं संगोपन त्या ठिकाणी करताना दिसतोय. त्यामुळं इथं हिंदूची मोठ्या प्रमाणात मंदिरं दिसत आहेत. प्रत्येक घरावर भगवा ध्वज लागलेला आहे. पुढच्या बाजूला मारुतीचं एखादं चित्र कोरलेलं असतं किंवा चित्र त्या ठिकाणी ठेवलेलं असतं. म्हणजेच एकंदर ती लोक आपला जो काही धर्म असेल त्या परंपरेने त्या ठिकाणी जपतायत. आणि म्हणून जे चेल्हार जिल्हा आहे तर चेल्हार गाव आहे, 20,000 लोकसंख्येचं गाव आहे मिठी तालुक्यात आणि थारपारकर जिल्ह्यात सिंध प्रांतामधलं. तिथं रामपीर मंदिर आहे, रामपीर मंदिर आहे.
जवन दुर्गा माता फार मोठं मंदिर आहे, गुरी मंदिर आहे, परब्रह्म आश्रम आहे आणि संत नेनुराम आश्रम यासारखी मंदिरं तिथे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि ज्याची आपण चर्चा इथं सुरुवात केली होती की चेल्हार गावामध्ये जे काही पारंपरिक वातावरणामध्ये आपल्याला दिसतंय बाहेरच्या बाजूला, ज्याची चर्चा आपण करत होतो, तर तो असणारा ओम चौक. तर त्या असणाऱ्या शहराच्या मध्यभागी जिथं मुरलीधराचं मंदिर आहे, जेच श्रीकृष्णाचं मंदिर आहे, समोरच्या बाजूला जो चौक आहे मध्यवर्ती असणारा भाग, इथं ओम जे असेल त्या ओम चौक आहे. म्हणजेच एकंदर ओम जे असेल ते शिल्प त्याची कोरलेले आहेत आणि या शिल्पावर चारी बाजूनी ओम लिहिलेलं आहे आणि त्याच्या भोवती कटडा आहे. म्हणजेच एकंदर पाकिस्तान सारख्या जिल्ह्यामध्ये किंवा पाकिस्तान सारख्या मुस्लिम बहुल राष्ट्रामध्ये जो हिंदू धर्माची मूळ निशाणी असणारा ओम असेल तर या ओमचं एखादा चौक असावा, ही फार वेगळी अशा प्रकारची गोष्ट त्यातल्या त्यात पाकिस्तानमध्ये. त्यामुळं आपल्या दृष्टीनं हा वेगळा भाग आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला पुन्हा एकदा विनंती विसरू नका. नमस्कार.